जिंतूर शहरातील टिपू सुलतान चौक परिसरात असलेल्या दुकानातून सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास शटर तोडून जवळपास 68 हजारांचा माल लंपास केल्याची घटना दिनांक 11 जून सकाळच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान दुकानदाराच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील जिंतूर येलदरी रस्त्यावरील टिपू सुलतान चौक परिसरातील HKGN Confectionery and X Centre retailer and wholesale दुकानाचे मालक मोहम्मद दिलावर इस्माईल पिरानी यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की दिनांक 10 जून मध्यरात्रीच्या सुमारास माझ्या दुकानात अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे कुलूप जवळ असलेले शटरची पट्टी लोखंडी कैचीने कापून दुकानात प्रवेश करून दुकानात असलेले पार्ले बिस्किट, गायछाप तंबाखू, सूरज तंबाखू, साबळे बिडी, ब्रिस्टॉल सिगारेट, गोल्ड फ्लेक या मालासह गल्ल्यातील चिल्लर रोखसह एकूण 68,495 रुपयांची चोरट्यांनी चोरी केली. म्हणून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे व त्यांच्या पथकाने पाहणी केली. शिवाय परभणी येथील श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. मात्र त्याने दुकानासमोरील रस्त्यापर्यंत घुटमाळला आहे. मागील काही दिवसापासून शहरात बाजारपेठेत अज्ञात चोरट्यांनी दुकानात चोरी केल्याने शहरातील व्यापारी व नागरिकात भीतीचे वातावरण दिसून येत असून पोलिसांनी चोरट्यांचा ताबडतोब छडा लावा म्हणून व्यापारी नागरिकातून मागणी जोर धरत आहे.
मोहम्मद दिलावर मोहम्मद इस्माइल पिरानी मेरा नाम है. HKGN दुकान में ये है. रात में 8:30 बजे दुकान बंद कर गया था मैं. सवेरे मालूम आ कि दुकान माल ताला टूटे वाला था और चोरी हुई करके मालूम हुआ. वैसे मैं पुलिस स्टेशन गया, पुलिस स्टेशन में मैं जाके फरियाद लिखाया और पुलिस वाले आए, पंचनामा वो करे. बाद में फिर उनकी इंक्वायरी चालू है. सामने 1 लाख से 50-60 हज़ार से 1 लाख के माल गया.
कौन सा कौन सा माल गया आपका?
गायछाप, सूरज, Bristol gold flake, Parle box.
और? अच्छा, कितने चोर थे, कुछ अंदाज?
मालूम नहीं कितने चोर थे, क्या थे.
हाँ, अब पुलिस वालों से क्या बोलना है आपको?
पुलिस वाले से ये बोलना है कि रात में गश्ते बढ़ाओ और ये देखो, इंक्वायरी करो करके.